विश्रामबाग सह महापालिके क्षेत्रातील अनेक खाऊ गल्ल्यांमध्ये उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यामुळे हिंसक कुत्र्यांचं प्रमाण वाढत आहे त्यामुळे उघड्यावर चिकन वेस्ट टाकणाऱ्या हातगाडी व्यावसायिकांना महापालिकेने झटका दिला आता उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यास संबंधित हातगाडी धारकाला दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे खुद्द उपायुक्त स्मृती पाटील यांनी विश्रामबाग येथील खाऊगल्लीत जाऊन विक्रेत्यांना दंडात्मक कारवाईचा इशारा दिला महापालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी रस्त्यावरच खाऊ गल्ले आहेत बहुतांशी खाऊगल्ल्यांमध्ये चिकन सिक्स्टी फाय किंवा अन्य पदार्थ विक्री केले जातात यातील चिकन वेस्ट हे हातगाडी चालकांकडून उघड्यावरच टाकले जात असल्याने ते खाण्यासाठी मोकाट कुत्री एकत्र येतात आणि त्यामुळे कुत्री हिंसक बनतात त्यामुळे चिकन वेस्ट उघड्यावर टाकणाऱ्या हातगाडी चालकांना आज उपायुक्त स्मृती पाटील यांनी दंडात्मक कारवाईचा इशारा दिलाय आपल्या हातगाडीवरील चिकन वेस्ट हे महापालिकेच्या डस्टबिन मध्ये टाकायचं आहे अशा सूचना उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिल्यात तर या नियमांचा भंग करणाऱ्यांवर पहिल्यांदा दंडात्मक कारवाई केली जाईल आणि त्यानंतरही जर तो व्यवसायधारक ऐकत नसेल तर त्याच्या हातगाडीवर जप्तीची कारवाई करण्याचा इशारा सुद्धा स्मृती पाटील यांनी दिला यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी डॉ रवींद्र ताटे स्वच्छता निरीक्षक मेघा राणी कांबळे कोमल कुदळे उपस्थित होत्या पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी नमस्कार आज आपण शंभर कुटी रोड येथील जे इथं खऊगल्ली आहे ते रस्त्यावर आहेत त्यांच्याशी आपण बोलण्यासाठी आणि त्यांना काही सूचना देण्यासाठी आलेलो हो। आहोत त्याचं कारण एकच आहे की सगळ्यांनाच माहिती आहे की रात्रीच्या सगळा खऊ गल्लीत गाड्यावर जे विक्री होते त्याचा कचरा पडलेला असतो त्याच्या माध्यमातून कुत्र्यांचं प्रमाण वाढतं आणि कुत्र्यांच्या प्रमाणामुळं अनेक कुत्रे लोकांवर हल्ले करतात लहान मुलांवर हल्ले करतात तसेच सगळे जे काही कचरा असतो त्याच्यामुळं गृहंधी पसरते ह्या सगळं थांबवण्यासाठी जे काही नियम आहेत शासकीय नियम आहेत महानगरपालिकेने स्वच्छतेचे जे नियम झाले होतं म्हणून दिलेले आहेत ते त्याचं पालन केलं पाहिजे सगळ्यांनी आपापला डस्टबिन आपला कचरा आपली जबाबदारी म्हणून स्वतः स्व ठेवावे जी गाडी येते त्याच्या घंटाकडीत टाकावा नसेल गाडीचा नंबर घ्यावा त्यांना सांगावं एवढं तरी तो ॲक्टिव्हिली सगळे करू शकतात हे इथल्याच घंटागडीत खाऊ घाल त्याची जर नाही आहे या सगळीकडे चांगलीमध्ये सोपाली उगल सगळं सूचना असते की आपला कचरा आपली जबाबदारी असेल आणि ते महापालिकेस आपले आपला कचरा व्यवस्थित त्यांच्याकडे आपले सहकार्य करायचं आहे अन्यथा याबाबत जे काय नियमान्व आहेत जे काही सक्ती दंड असेल दंड वसूल केला जाईल नमस्कार मी आनंदवहन बाल उद्यान शंभरपट्टी रोड इथून बोलतोय महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम इथं आमच्या खाऊबलेला भेट दिली आहे त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आम्ही जे काही गार्डनवरचा जे काही कचरा वगैरे असतो ते सगळा डस्टबिनमध्ये घालून आम्ही घंटागाडीमध्ये व्यवस्थित आणि त्या सर्वजण आम्ही त्यामध्ये त्यांचा ता सपोर्ट करू ਅਨੇ ਵਿਵਸਥਾ ਸੋਚੇ ਤੇ ਕਾਜੀ ਵਗੈਰੇ ਕੀਤੇ